कोल्हापुरात पट्टणकोडोलीप्रमाणे शहरातील राजेंद्रनगर परिसरातही असाच काहीसा प्रकार घडला. खरं तर कोल्हापुरातील पट्टणकोडोलीत बसवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा विनापरवाना पुतळा काढण्याची कारवाई प्रशासनाकडून करताना शिवप्रेमींनी त्याला जोरदार विरोध केला होता. या प्रकरणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मध्यस्थी करत परवानगी मिळेपर्यंत तो पुतळा झाकून ठेवण्याच्या सूचना दिल्या होत्या. तर आता कोल्हापुरातच राजेंद्रनगरमध्येही अज्ञातांनी शुक्रवारी मध्यरात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे यांचे पुतळे उभारले. राजेंद्र नगरातील मुख्य चौकातील हा प्रकार सकाळी लोकांच्या निदर्शनास आला. त्यानंतर या परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली. या ठिकाणी राजारामपुरी पोलिसांनी मोठा पोलीस फौजफाटा तैनात केला. हे दोन्ही पुतळे विनापरवाना उभे केले असल्यानं पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पुतळे हटवण्याचा प्रयत्न केला. मात्र स्थानिकांनी याला विरोध केल्यानं तणावाची स्थिती निर्माण झाली. दरम्यान पोलिसांसह महापालिकेच्या अधिकारी स्थानिकांशी चर्चा करून दोन्ही पुतळे शेजारीच व्यासपीठावर ठेवलेत. परवानगी मिळेपर्यंत हे पुतळे या व्यासपीठावर ठेवले जाणार आहेत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.